नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी सर्जा मित्रांनो आज घाणंद आटपाडी मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडला होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच सर्जाचा गट क्रमांक किती, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. माननीय श्री नंदकुमार शिवाजी झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान आज चालू झालेलं आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर आहे. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात आपला सर्जा दाखल झालेला आहे घाणंद आटपाडीमध्ये. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. सर्जाचा पैरा कोणासोबत आणि सर्जाचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो सर्जाचा पैरा आहे मागेच लगातार दोन मैदानामध्ये जो एक नंबरचा मानकरी झालेली जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बब्या आणि सर्जा म्हटल्यावर नक्कीच एक नंबरचे मानकरी होऊ शकतात आजच्या घाणंद आटपाडी मैदानात. आणि सर्जा आणि बब्याचा गट क्रमांक किती? तर सर्जा आणि बब्याचा गट क्रमांक आहे गट सतरा तास क्रमांक तीन. गट सतरा तास क्रमांक तीनवर सर्जा आणि बब्याची गाडी पळताना दिसणार आहे. मित्रांनो नक्कीच झालं काय, सर्जाचं नियोजन अचानकच झालं. सर्जाची आज पोहणी होती आणि सर्जा आपल्याला डायरेक्ट अठ्ठावीस तारखेच्या मैदानात दिसणार होता, पण रात्री अचानकपणे नियोजन झाल्यामुळे बब्या संघ पैरा झाल्यामुळे हा निर्णय चेंज केलेला आहे. आज सर्जा आणि बब्या गट क्रमांक सतरामध्ये. धन्यवाद मित्रांनो.